अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनासाठी सांगली नगरी सुद्धा सज्ज झालेली आहे. त्यामुळे सांगलीच्या बाजारपेठा सजलेल्या आहेत. गणरायाची आरास करण्यासाठी कोणतीही कमतरता पडू नये यासाठी गणेश भक्तांची धावपळ सुरू आहे. त्यामुळे सांगलीची प्रमुख बाजारपेठ गणेश भक्तांनी फुलून गेलेली आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा यासाठी गणेश भक्तांचा ओढा आहे. त्या दृष्टीने अनेक पर्यावरणपूरक गणेश मूर्ती सुद्धा बाजारामध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनासाठी सांगलीकर उत्सुक झालेले आहेत आणि सांगलीच्या बाजारपेठा ह्या गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झालेल्या आहेत. आपण सध्या सांगलीच्या मारुती रोडवर आहोत, जी सांगलीची मुख्य प्रमुख बाजारपेठ आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की खरेदीसाठी मोठी गर्दी झालेली आहे. गणरायाच्या आगमनासाठी कोणतीही कमतरता ही बाकी राहू नये यासाठी गणेश भक्तांची धडपड या ठिकाणी सुरू आहे. गणेश मूर्त्यांवर अंतिम हात या ठिकाणी फिरवला जातोय. अनेक मूर्तिकार आणि मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि मूर्तिकार सुद्धा या गणेश मूर्तींवर अंतिम हात फिरवत आहेत, कारण उद्या सकाळी या गणेश मूर्ती आता आपापल्या घरांमध्ये प्रतिष्ठापित होणार आहेत आणि यासाठी आता सांगलीकर नागरिकांची धावपळ सुरू झालेली आहे. गणरायाच्या स्वागतासाठी असेल किंवा त्याची आरास करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, सजावटीच्या ज्या गोष्टी लागतात, त्या सजावटीच्या गोष्टीसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सवावर सध्या जास्त भर दिला जातोय आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारे आपल्या गणरायाच्या आगमनासाठी आणि त्याच्या पूर्ण आराधनेमध्ये कुठेही कमतरता पडू नये यासाठी ही सांगलीची बाजारपेठ सजलेली आहे आणि वेगवेगळ्या वस्तू असतील, गणरायासाठी फळं असतील, चुनरी असतील किंवा मग फुलं, हार या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच हे सर्व वातावरण पाहता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनाची उत्सुकता समस्त सांगलीकरांना लागलेली आहे. तशी संपूर्ण राज्यभर आणि संपूर्ण देशभर सुद्धा गणरायाच्या आगमनाची उत्सुकता लागून राहिलेली आहे. मात्र सांगलीमध्ये हा जो माहोल आपण पाहतोय हा माहोल मात्र गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.
सांगलीमध्ये मागील वर्षाच्या सरासरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शाडूच्या गणेश मूर्तींना पसंती दिलेली आहे. त्यामुळे सांगलीकर गणेश भक्तांचा पर्यावरणपूरक गणेशोत्सवाकडे कल असल्याचं पाहायला मिळतं. या संदर्भात तिथल्या गणेश भक्तांच्या प्रतिक्रिया काय त्याही पाहूयात.
शाडूच्या मूर्तीला भरपूर मागणी आहे. आम्ही जवळजवळ 9 ते 10 वर्ष गेले आत्ता हा व्यवसाय करतोय. पहिल्या वर्षी आम्ही फक्त 150 मूर्त्या आणलेल्या आणि त्यावरून आत्ता दरवर्षी आमच्याकडे 550 ते 600 मूर्त्या असतात आणि मूर्त्या शिल्लक आमच्याकडं काही राहत नाही.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बघतो, त्या पूर म्हणजे पाणी खाली गेल्यानंतर वरती येतात आणि भग्नावस्थेत होतात, ते बरोबर दिसत नाही, त्याच्या मनाला वेदना होतात. म्हणताना आम्ही शाडूच्याच मूर्ती बसवतो आणि सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो की आपणही शाडूच्या मूर्तीच बसवा.